म्हणी किंवा वाक्प्रचार यांचा अभ्यास करताना आपल्या एक लक्षात येईल की आपल्या अवयवांवर सुद्धा अनेक म्हणी आहेत. कानावर सुद्धा अनेक म्हणी आहेत. जसे कान देणे, कान टोचणे, कानाला खडा लावणे, काना डोळा करणे, कान उघडणे, कान फुंकणे, कान लांब करणे, कानमंत्र देणे, कानामागून येऊन तिखट होणे, कानाला चावा घेणे, कानावर हात ठेवणे, कानावर पडणे, कानावर घालणे, कानावर मागे टाकणे, कानी कपाळी ओरडणे, कानाचा हलका, कानात तेल घालून निजणे. अशीच एक म्हण आहे कान किटणे. कान किटणे म्हणजे तीच तीच गोष्ट वारंवार ऐकून कंटाळून जाणे. मुख्यमंत्री साहेबांनी आमदार माजलेत हे विधानसभेत कबूल केले. मात्र आपल्या मुख्यमंत्री महोदयांची कारवाई करायची पद्धत अशी असते: योग्य ती कारवाई करू, समिती नेमू, समज देऊ, निंदा करू, ते त्यांचे वैयक्तिक विधान आहे, अशांना पक्ष पाठीशी घालणार नाही, कोणतीही गय केली जाणार नाही, अशी गुळमिळीत भूमिका ते नेहमी घेतात. अशी गुळमिळीत भाषा ऐकून लोकांचे कान आता किटलेले आहेत. मुख्यमंत्री साहेब, सर्व पक्षातील जे आमदार खासदार माजलेत त्यांच्यावर सरळ कारवाई करून त्यांना एक वर्षासाठी निलंबित करावे अशी जनभावना आहे. माजलेल्या आमदारांना किमान एक वर्ष तरी घरी बसवावे, म्हणजे त्यांना आत्मपरीक्षणाला चांगला वेळ मिळेल.